तर कसा अभ्यास करावा हे तर बेसिकपासून सुरुवात करावी मला असं वाटतंय. जे आपलं जर आपलं फाउंडेशनच नीट नसेल तर तुम्ही रेफरन्स बुक का वाचताय? मग स्टेट बोर्डपासून सुरुवात करा. तिकडे तुमचे कन्सेप्च्युअल जे क्लिअरिटी आहे ते झाल्या की त्याच्यानंतर मग रेफरन्स स्टार्ट करा. आता पण मी 2023चा अटेम्प्ट दिला तेव्हा माझी रिव्हिजन कमी पडली, कारण का माझा इंटरव्ह्यूमध्ये होता तर माझा स्कोअर कमी आला. मग त्याच्यावरनं अजून एक शिकायला की रिव्हिजन जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. MPSC पण हा एक प्रवास आहे, तो एन्जॉय करा. एन्जॉय करता करता चांगला अभ्यास करा. आपले जे फ्रेंड्स असतील, आपले जे पॅरेंट्स असतील, ज्यांनी आपल्या एवढं इथे पाठवलंय, त्यांना नक्कीच त्यांना डोक्यात ठेवून आपला प्रवास चालू करा. पराभवाची भीती बाळगू नका, कारण एक मोठा विजय जो असेल तुमचे सगळे पराभव पुसून टाकतील. हाच जो <laughs> डायलॉग म्हणेन मी की UNIQUE नेस टाकला होता 2-3 दिवस अगोदर आणि तोच मी इथं छापलाय. <laughs> नमस्कार सगळ्यांना, good evening. How's the जोश? हाय मॅम बोला. <laughs> बरं ठीक आहे, मी थोडक्यात माझा परिचय करून देते पहिले, नंतर आपण थोडा अभ्यासाबद्दल बोलू. माझं नाव नेहा अरविंद ठाकूर. मी कर्जत रायगड येथील आहे मी मूळची. मी सरांनी सांगितल्याप्रमाणे 17-18च्या बॅचची आहे. तेव्हा माझं वय 19 वर्ष होतं. तुमच्यापैकी कोणाचं वय 19-20 वर्ष असं आहे? भरपूर लोकांचं आहे. खूप लवकर तुम्ही स्टार्ट केलंय. आणि मी पण त्यावेळेस 200-300ची बॅच होती I think, त्यामध्ये सर्वात लहान मीच होती आणि माझ्यासोबत एक मुलगी होती. आता तर किती जण, मे बी 50-50%च्या अबाव सगळे असतील. तर तुम्ही मला खूप रिलेट करसाल. तर मी तुम्हाला थोडक्यात माझा परिचय सांगते. नाव नेहा अरविंद ठाकूर माझा, रायगडवरनं आलेली आहे. कुटुंबामध्ये माझ्या आई वडील आहेत आणि 2 भाऊ आहेत. दोघं पण शिक्षण घेतात. वडील माझे क्लास 3 आहेत महाराष्ट्र शासनामध्ये महसूल विभागामध्ये, आणि माझी आई आहे जी आमचं छोटं हॉटेल आहे ते सांभाळते. अशा प्रकारे माझं बॅकग्राऊंड. शिक्षण माझं जे आहे ते मी फर्स्ट इयरपर्यंत कर्जतमध्येच कंप्लीट केलं आणि सेकंड इयरला मी PUNE मध्ये आली होती. Modern college of arts commerce science इथे मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. 2019ला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि त्यावेळेसच माझा UNIQUE शी संपर्क झाला होता आणि 1 वर्षाची इंटिग्रेटेड बॅच मी कंप्लीट केली होती. पण तुमच्याप्रमाणेच मी इथं बसली होती आणि मग हा विचार केला होता की ठीक आहे, आता आपण वय तर आपलं लहान आहे, अजून बराच वेळ आहे आपल्याकडे. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझं वय लहान होतं आणि माझ्यापेक्षा मोठे मोठे विद्यार्थी विद्यार्थिनी होते, 28 वर्ष असतील, 25 असेल, 32 असेल. त्यामध्ये मला असं खूप कॉन्फिडंट वाटत होतं, नाही बाबा आपण लवकर सुरुवात केली, आपण लवकर निघून जाऊ. पण हा गैरसमज होता, हा ओव्हर कॉन्फिडन्स होता की त्यामुळे मला 1-2 वर्ष थोडंफार लेट झालं.
आणि तुम्ही ही चूक करू नये म्हणून मी तुम्हाला हे सांगते. 2019ला, 2020चा माझा पहिला अटेम्प्ट होता. मी पहिला अटेम्प्ट दिला नव्हता, म्हणजे आधी 19ला वगैरे, कारण का ग्रॅज्युएशन चालू होतं आणि हे पण क्लास पण चालू होता. तर मला वाटलं की ग्रॅज्युएशन नंतर आपण आपला अभ्यास, रिडिंग वगैरे होऊन जाईल आणि आपण व्यवस्थित अटेम्प्ट देऊ की जी फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपण क्लिअर होऊन जाऊ. त्यावेळेस अन्सार शेख सरांचं भाषण मे बी सगळ्यांनी ऐकलं असणार आहे, फर्स्ट अटेम्प्टमध्येच IAS वगैरे होऊ. तसंच स्वप्न घेऊन आली होती मी की आपण 2020ला अटेम्प्ट देऊ, फर्स्ट अटेम्प्टमध्येच प्री मेन्स इंटरव्ह्यू क्लिअर करू शकू. पण तसं काही झालं नाही. 2020ला माझी जो कट ऑफ होता त्यापेक्षा 20 ते 22 मार्क माझा कमी होता. म्हणजे त्यावेळेस मला समजलं की खूप जास्त चुका आपण केलेल्या आहेत. 2021ला मी नंतरचा अटेम्प्ट दिला, त्यामध्ये पण माझी प्रिलिम्स निघाली नाही, पण त्यामध्ये माझी ग्रुप सीची निघाली होती, क्लर्क आणि टॅक्सची मेन्स दिली होती मी. त्या ओरिएंटेड अभ्यास नव्हता केला, पण टॅक्सची दिली होती, पण 12 मार्कांनी माझी टॅक्सची मेन्स राहिली. आणि त्यानंतरच PSIचा पण दिला होता मी अटेम्प्ट, त्याच्यामध्ये माझी प्रिलिम्स पास झाली मी. नंतर पुढे कुठलीही एक्झाम नव्हती आणि ॲक्च्युली PSI डोक्यात नव्हतं, पण पुढे कुठलीही एक्झाम नसल्यामुळे मग मी मेन्स प्रिपेअर करण्यास सुरू केलं. पण माझी मेन्स निघाली आणि 2022मध्ये मग राज्यसेवेचा मी अटेम्प्ट दिला होता, मग त्यामध्ये माझी प्रिलिम्स निघाली, म्हणून मी फिजिकल ग्राउंड केलं नाही PSIचं आणि याच्यावरच फोकस जास्त केला. 22ची जी प्रिलिम्स होती ती I think ऑक्टोबरमध्ये वगैरे झाली होती आणि त्याची जी मेन्स आहे ती 23मध्ये झाली जानेवारीमध्ये, आणि माझा इंटरव्ह्यू आहे तो 2024ला झाला 10 जानेवारीला. म्हणजे तुम्ही एक लक्षात घेऊ शकता की ही किती टाइम कन्झ्युमिंग प्रोसिजर आहे, जे की UPSC एका वर्षामध्ये आपण पास आउट होऊन जातो, पण MPSCला बराच थोडा वेळ लागतो असा. तर हा माझा प्रवास झाला. आणि प्रिलिम्सला मी जास्तीत जास्त फोकस हा क्वेश्चन्स पेपरवर केला होता. जे PYQ होते ती महिनाभर अगोदर तर मी PYQच केले होते, त्याचा मला खूप जास्त फायदा झाला. पण नुसतं PYQ बघणं हे नाही आहे, तर त्याचं ॲनालिसिस करणं पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर प्रिलिम्सचा स्कोअर माझा चांगला होता, तर मला गॅरंटी होती की मी प्रिलिम्स पास होईल म्हणून. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूचा अभ्यास सुरू केला, क्लासेस वगैरे जॉईन केले, नोट्स वगैरे तयार केल्या, मेन्स पण माझी चांगली गेली. त्याच्यानंतर मग इंटरव्ह्यूचा टप्पा आला. प्रिलिम्स आणि मेन्समध्ये कसं असतं की आपण आणि पेपर असतो, तिथे आपल्याला बघायला कोणी नसतं आणि आपण कोणाला आन्सरेबल पण नसतो. तर तिथं आपण काय गोळे करतोय, काय चुका करतो, काय सिली मिस्टेक करतो हे आपल्यालाच माहिती आहे. पण इंटरव्ह्यूच्या वेळेस समोर जे अध्यक्ष असतात, जे पॅनल मेंबर्स असतात, त्यांचं वय आपल्यापेक्षा डबल, सॉरी, आपलं वय हे डबल असतं, तेवढा त्यांचा एक्सपिरियन्स असतो. तर मी खूप इंट्रोवर्ट टाईपची होती ह्या मॉकच्या, म्हणजे सॉरी, या इंटरव्ह्यूच्या आधीपर्यंत, की मला दुसऱ्यांशी संभाषण करताना पण प्रॉब्लेम व्हायचा की स्वतःहून कसं बोलायला जाऊ, परत त्यांनी काही वाईट वाटलं तर काय होईल, अशा खूप गोष्टी होत्या. पण या फक्त हे सगळे मनाचे खेळ असतात, आपण यातून बाहेर नक्कीच यायला पाहिजे. पहिला मॉक मी थोडं इंटरव्ह्यूचं सांगेल माझा थोडासा एक्सपिरियन्स की मी कसं ओव्हरकम केलं त्यातून माझ्या, हा माझा फिअर होता ॲक्च्युली, पण आता मी व्यवस्थित झालेली तशी.
जो इंटरव्ह्यू होता तो माझा 10 जानेवारीला होता आणि 24ला, पण त्याचं नोटिफिकेशन नोव्हेंबर 2023ला आलं होतं. 30 नोव्हेंबरपासून सगळे इंटरव्ह्यू चालू झाले होते आणि लास्ट इंटरव्ह्यू 12 जानेवारी 2024चा होता. माझा सेकंड लास्ट इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू कधी फेसच नव्हता केला असा की कोणतरी व्यक्ती आपल्याला प्रश्न विचारतोय आणि आपल्याला त्याला सारासार विचार करून आपल्याला त्याचं उत्तर द्यायचंय. ही पहिल्यांदा सिच्युएशन माझ्याकडे आली होती. तर पहिला मॉक हा माझा मी 13 डिसेंबरला दिलता, म्हणजे खूप लेट केलं, कारण का हिंमतच होत नव्हती की जाऊ कसं मॉकला, त्यांना फेस कसं करू मी. पण ढकलत ढकलत 13 डिसेंबरला आली. 13 डिसेंबरला पहिला मॉक दिला. ज्या सरांकडे मॉक दिला होता त्यांनी माझं पर्सनल काउन्सिलिंग पण घेतलं होतं की हे हे प्रश्न तुझ्या प्रोफाईलवर येतील, हा हे आहेत. तर मी सगळे प्रिपेअर करून गेलती, सगळे आन्सर पाठ करून गेलती. पण ज्यावेळेस मॉकचा वेळ आला, कॅमेरा होता साईडला, सर समोर होते, मला एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. प्रॉपर साडी वगैरे, प्रॉपर जो असो ड्रेस कोड सगळा मी वेअर करून गेली होती. त्यांनी मला एकदम साधा प्रश्न विचारला होता. मी रायगडची असल्यामुळे ऑब्व्हियसली रायगड किल्ल्याबद्दल तर विचारणार आपल्याला. तर रायगडची वैशिष्ट्य सांगा. आता मला असं वाटलं इकडचं कोणी रायगडचं नसेल, सगळे वैशिष्ट्य सांगू शकतात की नॉर्मल तरी 3-4 तरी, पण मला ती स्वतः पण सांगता नाही आली, एवढी मी अंडर कॉन्फिडन्स झाली होती. मग त्याच्यामध्ये झिरो कॉन्फिडन्स होता, आय कॉन्टॅक्ट तर माझा नव्हताच, सरांकडे बघितलं की मी खाली बघत होती, अशा गोष्टी घडत होत्या. म्हणजे सगळं पाठ करून गेलती पण तो कॉन्फिडन्स नव्हता, ते बोलण्याची माझी तयारीच नव्हती, म्हणजे प्रॅक्टिसच नव्हती. मग त्यावेळेस मॉक दिला, मॉक झाला माझा. सर फीडबॅकची वेळ आली, सर मला बोलवता कसा गेला इंटरव्ह्यू? म्हटलं सर काहीच चांगला गेला नाही. म्हटलं असं जर मी गेलं तर मी पासच होऊ शकत नाही. सर बोलता असं नाही होणार, तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल, तुझ्या काही गोष्टी आहेत जे की कॉन्फिडन्स नाही आहे, आय कॉन्टॅक्ट नाही आहे, बोलणं नाही आहे, याच्यावर काम करणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेस जी फिलिंग होती ना की आत्तापर्यंत जेवढे अपयश समजा आले असतील तर काहीच वाटलं नाही. त्यावेळेस मला एवढं वाईट वाटलं होतं की एक मॉक दिलाय आणि आपल्याला साधं रायगडची वैशिष्ट्य सांगता नाही आली, तर आपण एवढा समजा पुढे समजा तालुका सांभाळता, आपण सांभाळणार कसं, लोकांना आपण आन्सरेबल कसं, आन्सर कसं देणार प्रत्येक गोष्टीबाबत. त्या दिवशी 13 डिसेंबर होता, घरी गेली, लायब्ररीमध्ये मी गेलीच नाही 10 दिवस. घरामध्ये रूममध्ये कोंडून घेतलं, आरसासमोर ठेवला, आरशासमोर आय कॉन्टॅक्ट करत सगळ्या प्रश्नांची उत्तरं असेल तसा माझा कॉन्फिडन्स वाढत गेला. पर्यायाने मोबाईलमध्ये आपले जे व्हिडिओ रेकॉर्ड केले मी, त्याच्यानंतर मग तेच परत अनालाइज केले की आपण इथं कुठं चुकतोय, कुठं पॉज घेतोय, कुठं आपलं बोलणं फास्ट होतं, या सगळ्या गोष्टी झाल्या. मग त्याच्यामध्ये हळूहळू हळू करत माझ्या सुधारणा आल्या. 13 डिसेंबरला पहिला मॉक दिला होता, तर 17 डिसेंबरला मला UNIQUE ला मॉक द्यायला जायचा होता, पण हिंमतच होत नव्हती की जाऊ कशी, फेस कसं करू मी, कारण का कॉन्फिडन्सच नव्हता तर कसं जाणार ना.
तर मग तरी मी तो पुढे घेत घेत मग 23 डिसेंबरला माझा मॉक घेतला. म्हटलं नाही आता जावंच लागेल, कारण का 10 जानेवारीला माझा इंटरव्ह्यू आहे. गेली, हर्षल लवंगरे सर होते आणि भालेकर सर पण होते. त्यावेळेस मला जेव्हा मी इंटरव्ह्यू दिला तेव्हा मला एक समजलं की माझ्याकडे कॉन्फिडन्स तर गेन झालाय, माझा आय कॉन्टॅक्ट मेंटेन झालाय. पण थोडी इन्फॉर्मेशन जी असते की काही गोष्टी आता राजकीय गोष्टी असतील, समजा पॅनलनी आपल्याला विचारल्या तर त्यावर बॅलन्स कसं साधता येईल, हे जे मला ते हर्षल लवंगरे सरांनी खूप व्यवस्थित सांगितलं. भालेकर सरांनी, माझं इकॉनॉमिक्स होतं, MA economics, तर त्या सरांनी मला त्याबद्दल बरीच माहिती दिली. म्हणजे असे मी आत्तापर्यंत 4 मॉक, म्हणजे इंटरव्ह्यूच्या आधी फायनल 4 मॉक दिले होते, त्या प्रत्येकातून मला काही ना काहीतरी शिकायला भेटलं होतं. ते बोलताय ना डर के आगे जीते, तसंच झालं होतं. म्हणजे प्रॅक्टिस करता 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 फायनल इंटरव्ह्यू मी जेव्हा दिला तेव्हा माझा 8ला माझं हे होतं, बोलवलं होतं मला 8 वाजता सकाळी. तर तिकडे गेली आणि पहिल्या 4मध्येच माझा नंबर लागला. तर केबिनमध्ये सर बसले होते आणि केबिनच्या बाहेर आम्हाला जे 5 कॅन्डिडेट असतात त्यांना आम्हाला बसवलं होतं. तर माझा चौथा नंबर होता. पण त्यावेळेस जेव्हा माझा नंबर आला तर 2, 5, 30 एक सेकंद वेळ होता की मला आतमध्ये जायचा. तेव्हा स्वतःशी म्हटलं नाही, आत्ता जर हे 15-20 मिनिटं आपण प्रॉपर दिले नाही तर परत ए पासून सुरुवात करावी लागेल. तर तेव्हा स्वतःला सांगितलं की नाही, हे 15-20 मिनिटं आहेत ना एकदम भारी द्यायचे, काही होऊ दे, काही विचारू दे, चांगलं सांगायचं, एकदम पोलाईट वागायचं, नाही आलं तर सरळ नाही सांगायचं. तर अशा पद्धतीने मी गेली आणि मला ज्या मॉकचा खूप फायदा झाला आणि मला इंटरव्ह्यूमध्ये 68 मार्क्स आले डायरेक्ट. म्हणजे मला असं वाटतं की हे चांगले मार्क्स आहेत बऱ्यापैकी असे. त्याच्यानंतर मी सगळ्यांनी तर कसा अभ्यास करावा हा एक मोठा प्रश्न होता, कोणीतरी सरांनी सांगितलं होतं मागाशी. तर कसा अभ्यास करावा हे तर बेसिकपासून सुरुवात करावी मला असं वाटतंय. जे आपलं जर आपलं फाउंडेशनच नीट नसेल तर तुम्ही रेफरन्स बुक का वाचताय? मग स्टेट बोर्डपासून सुरुवात करा. तिकडे तुमचे कन्सेप्च्युअल जे क्लिअरिटी आहे ते झाल्या की त्याच्यानंतर मग रेफरन्स स्टार्ट करा. त्याच्या आधी पण मी म्हणेन की सिलेबस हा आपला देव माना त्या सिलेबसला, कारण की मी पण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा सरांनी सांगितलेलं, सगळे सर हे सांगतात तुम्ही कुठल्याही टॉपरचं बघा, कुठल्याही सरांना भेटा, ते तुम्हाला पहिले हेच सांगतील की तुम्ही सिलेबस बघा, तुम्ही क्वेश्चन पेपर बघा. आणि मी पण तुमच्यामध्ये राहून तिकडे बसून पण मी हेच ऐकलं होतं, पण मी कधीच ते इम्प्लिमेंट नाही केलं. हां आता सिलेबस आहे ना, काय आपल्याला माहिती आहे, होणार आहे, प्रश्न आहे काय, बघितलं प्रश्न मी पण नाही, प्रश्न बघून नाही, प्रश्न अनालाइज करायची गरज आहे आपल्याला. तर सिलेबस जो आहे तो आपल्या तोंडपाठ असला पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही क्वेश्चन बघा की कुठल्या टॉपिकवर कुठला क्वेश्चन आलाय, तो कसा आलाय, मग त्याचे 4 पर्याय काय आहेत, मग आपण एलिमिनेशन करू शकतो का, या गोष्टी करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरच मग रेफरन्स बुककडे जा आणि एकच बेस बुक किंवा 2 बेस बुक वापरायचे आणि त्याचीच मल्टिपल टाईम रिव्हिजन करायची, याच्याने खूप फायदा होतो. त्याच्यानंतर रिव्हिजन जी आहे, नोट्स असतील असं त्याच्या सारख्या सारख्या रिव्हिजन करायच्या. आता पण मी 2023चा अटेम्प्ट दिला तेव्हा माझी रिव्हिजन कमी पडली, कारण का माझा इंटरव्ह्यूमध्ये होता तर माझा स्कोअर कमी आला. मग त्याच्यावरनं अजून एक शिकायला की रिव्हिजन जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे.
ज्या मी चुका केल्या म्हणजे क्लास असताना किंवा अभ्यास करताना, तर मी तुम्हाला सांगते की ज्या तुम्ही करू नये म्हणून. पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं की 19-20 वर्षांनी असताना मी क्लास लावला होता, तर मी फॉर ग्रँटेड पकडलेल्या सगळ्या गोष्टी की नाही होणार आहे आपलं, होणार आहे आपलं. पण तसं बिलकुल करू नका, कारण का तुम्ही जर कमी वयात झालात तर तुम्ही तुमचे जे रिटायरमेंट असेल तर तुम्ही खूप मोठ्या पोस्टला असाल, तर याचा नक्कीच विचार करा. सेकंड मी सांगेन की ट्राय आणि एरर बेसवर नका करू की आता पुढचा अटेम्प्ट आहे तर मी आता प्रिलिम्स पास करतो आणि नेक्स्ट ठीक आहे आता प्रिलिम्स पास असणं हे ध्येय नसावं, तर फायनल पोस्ट मिळणं हे ध्येय असावं आपलं, की या नेक्स्ट अटेम्प्टला मी प्रिलिम्स पास करते, बघू नेक्स्ट जो अटेम्प्ट असेल मग त्याला त्याच्यामध्ये माझे मेन्स क्लिअर होऊ दे, नंतर असेल तर मग माझी फायनल पोस्ट मिळू दे. तर असं नका करू, एकाच अटेम्प्टमध्ये आपल्याला कसं फायनल परत जाता येईल हे तुम्ही लक्षात घ्या. तिसरं मी सांगेन की काही सॅक्रिफाईस करणं गरजेचं असतात. आपण क्लासच्या निमित्ताने 1-2 तास अगोदर येणं किंवा क्लास सुटल्यानंतर मग कॉफी प्यायला जाणं किंवा मग बाहेर खाणं, या गोष्टी जरा टाळायचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे ज्या सेलिब्रेशन असतील किंवा लग्न असतील घरचे, हे पण जरा त्यापासून लांब राहा. कारण का आपल्या घरचे बोलतात किंवा नातेवाईक आपले बोलतात की तू लग्नाला आला नाहीस किंवा आली नाहीस तर तुझ्या लग्नाला कोण येणार आहे, हे एक असतं असं. जेव्हा तुम्ही पास होणार, ज्या व्यक्ती तुमच्याशी बोलत नाहीत त्या पण तुमच्या लग्नाला येणार, लक्षात ठेवा. तर म्हणून त्याचा विचार बिलकुल करू नका की लोक काय म्हणतात. आपले पॅरेंट्स जे आहेत ते आपण इथे बसतोय, आपल्या सगळ्याला सगळ्या प्रोव्हाइड करतायत, पण ते तिकडे किती मेहनत करताय हे नेहमी लक्षात असू द्या. कारण का प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, काही काहींचा इकॉनॉमिक असतो, काही काहींचा फिजिकली असतो, काही काहींचा मेंटली असतो. तर आपण त्यामधनं ओव्हरकम करणं गरजेचं आहे. आणि हे सगळे मनाचे खेळ आहेत, इकॉनॉमिकली नाही म्हणत मी, पण बाकी सगळे आपण त्याच्यावर मात नक्की करू शकतो. तिसरं मी सांगेल की फ्रेंड सर्कल जे असेल ते एकदम उत्तम निवडा. जेव्हा फ्रेंड्स काय असे डायरेक्ट आपण काही चूज नाही करत म्हणा, आपण ऑटोमॅटिकली आपली फ्रेंडशिप होते, पण समोरचा व्यक्ती पण तेवढा आपल्याबद्दल त्या जाणीव असली पाहिजे आपल्याला की काय करतोय, कुठं काय करतोय, अभ्यास करतोय का नाही, आपण इथे कशासाठी आलो आहोत हे नक्की लक्षात घ्या ही गोष्ट. त्यामुळे फ्रेंड्स माझ्या आयुष्यात म्हणजे आता या अटेम्प्टला तर मला मॉक इंटरव्ह्यूसाठी पण माझ्या फ्रेंड्सची खूप मदत झाली. एक एक जे प्रश्न असतात ते मला विचारायचे की सांगायचं उत्तर, मेसला जाताना की याचं उत्तर सांग, म्हटलं हे काय झालं अचानक कसे काय प्रश्न विचारतात, मग त्यांना मी आन्सर सांगायची. मग काही माझ्या चुका असतील त्यांनी मला काय पॉईंट्स दिले, अशामध्ये माझा इंटरव्ह्यू चांगला गेला होता. नंतर पाचवं मी सांगेन की हेल्थकडे लक्ष द्या, कारण का आपल्याला 8-8 9-9 तास बसावं लागतं, आपला काही व्यायाम नसतो, काही नसतो. तर सकाळचा 1 तास असेल, अर्धा तास असेल, नक्कीच हेल्थकडे लक्ष द्या. थोडं रनिंग करा किंवा मग वॉकिंग करा, कारण का या दरम्यान भरपूर हेल्थ इश्यूज वगैरे होत असतात, तर याच्याकडे नक्कीच लक्ष द्या.
MPSCचं मी थोडं थोडक्यात सांगेन की सिलेबस विशाल सरांनी पण मगाशी सांगितले की 5 मंत्र सांगितले मी म्हणेन. तर पहिला सिलेबस बघणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर मग क्वेश्चन पेपर्स बघा, त्याच्यानंतर मग स्टेट बोर्ड्स असतील आपले, रेफरन्स बुक असतील, रेफरन्स बुक पण आपला बेस बुक म्हणून 1 किंवा 2 ठेवा, त्याची मल्टिपल टाईम रिव्हिजन करा. ते झाल्यानंतर मग टेस्ट सिरीजचे क्वेश्चन असतील ते पण बघायचे. फक्त टेस्ट सिरीजचं मग स्पष्टीकरण असतं त्याच्यावर अवलंबून राहू नका. तो प्रत्येक जो क्वेश्चन आहे तो कुठल्या ह्याच्यातून आलाय, का आलाय, कुठल्या टॉपिकचा आहे, ह्याचं प्रत्येक ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर भरपूर विषय असतात, प्रत्येकाला कोणाला कोणाला एक विषय अवघड जात असतो. समजा सायन्स असेल, HISTORY असेल अशा, तर आपण तो पूर्णतः स्किप करतो. तर हे सर्वात चुकीचं आहे. कारण का मला पण माझे दोन रिझल्ट येण्याचं कारण हेच आहे, मला HISTORY आवडायचा नाही, मला सायन्स आवडायचा नाही, तर त्याला तर आपण थोडं बाजूला सारून देतो. आणि ज्या आपल्या आवडीच्या गोष्टी, समजा मला पॉलिटी आवडत होता, इकॉनॉमिक आवडत होता, तर तेच सारा रिपीट रिपीट वाचणं, तर हे कम्प्लीट चुकीचं आहे. तर याच्यावर एक उपाय म्हणजे मी काय केला होता की मला समजा HISTORY अवघड जातोय तर डेली मी 1 तास HISTORY करेल, तो कायम करेल मग एंडपर्यंत, जोपर्यंत माझी एक्झाम येत नाही त्याच्या 15-20 दिवसा अगोदरपर्यंत माझा सिलेबस म्हणजे HISTORY होऊन पण जातो आणि बाकीचे विषय पण होतात. तर असं केलं तरी योग्य राहील. नंतर एक करंट आहे, करंटचा आपण विषय म्हणूनच पकडत नाही ॲक्च्युली. पेपर कोण वाचत नाही, परिक्रमा पण वाचले तर वाचले वरच्या, असं नका करू. करंटला मला असं वाटतं 1 ते 1.5 तास किंवा 2 तास तरी रोज देणं गरजेचं आहे. पेपर वाचा आणि परिक्रमा एका महिन्यानंतर येते, तर पण चालू काय घडामोडी घडल्यात ह्या आपल्याकडे लक्ष, त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. समजा आता निवडणुका आहेत, तर ही निवडणुकाचं जे असेल ते पुढच्या महिन्यात परिक्रमेमध्ये येईल, पण तुम्ही आत्ताच जा ना, आत्ताच वाचा त्याच्यामध्ये की ह्या चॅप्टरमध्ये निवडणुका, याचं बेसिक काय, याची कलमं काय आहेत. असं केल्यामुळे तुमचं करंट पण पक्कं होईल आणि जे GS आहे ते पण पूर्ण होऊन जाईल. आणि सर्वात एंड म्हणजे रिव्हिजन. तुम्ही कितीही नोट्स काढा, तुम्ही कितीही वाचा, पण रिव्हिजन दिली नाही तर तुम्ही तिथं तुमचा ठराव लागणार नाहीये, हे लक्षात ठेवा. तर रिव्हिजन सर्वात महत्त्वाची आहे, जेवढी जास्तीत जास्त रिव्हिजन होईल तेवढी करा तुम्ही. शेवटी मी सांगेल की ही जी परीक्षा MPSC ती परीक्षा आहे, ही आपलं आयुष्य नाही आहे, हे लक्षात ठेवा. तर याच्या पुढे म्हणजे कोणी डिप्रेशन येत असेल, टेन्शन येत असेल, तर त्याच्यावर जास्त त्या गोष्टीवर फोकस नका करू, कारण का करायला भरपूर गोष्टी आहेत. तुमचं ग्रॅज्युएशन असेल, भरपूर आपण गोष्टी करू शकतो. आणि MPSCची ही जर्नी जी आहे ती एक आनंदाने एन्जॉय पण करा मी म्हणते, म्हणजे अभ्यासाच्या दृष्टीने म्हणते की खूप छान प्रोसिजर आहे. जेव्हा आपण यातून बाहेर पडतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की यार ते दिवस खूप छान होते. अशा गोष्टी येतात, जसं आपल्या शाळेमध्ये वाटायचं आपण कॉलेजमध्ये असताना, अरे शाळेचे दिवस किती छान होते, काही टेन्शन नव्हतं, काही नव्हतं, अभ्यास होता. तसंच MPSC पण हा एक प्रवास आहे, तो एन्जॉय करा, एन्जॉय करता करता चांगला अभ्यास करा. आपले जे फ्रेंड्स असतील, आपले जे पॅरेंट्स असतील, ज्यांनी आपल्या एवढं इथे पाठवलंय, त्यांना नक्कीच त्यांना डोक्यात ठेवून आपला प्रवास चालू करा.
शेवटी मी एक सांगेल की पराभवाची भीती बाळगू नका, कारण एक मोठा विजय जो असेल तुमचे सगळे पराभव पुसून टाकतील. हाच जो <laughs> डायलॉग म्हणेन मी की UNIQUEनेच टाकला होता 2-3 दिवस अगोदर आणि तोच मी इथं छापलाय. <laughs> पण तो त्याच्यामध्ये खूप गहन अर्थ आहे त्याचा, लक्षात ठेवा. तुमचे अटेम्प्ट किती आहेत, तुम्ही काय केलं आहात, तुम्ही कुठून आला आहात, तुमचं बॅकग्राऊंड काय होतं, तुम्हाला खायला नव्हतं, तुम्हाला काही नव्हतं, हे कोणी बघत नाही जेव्हा आपलं सिलेक्शन होतं. त्यांना फक्त आपलं यश दिसतं. तर म्हणून बिलकुल पराभवाची भीती बाळगू नका. तुमचे अटेम्प्ट किती होत आहेत, पण असं पण नाही की अटेम्प्ट म्हणजे पूर्ण 10च्या 10 किंवा 9च्या 9 पण चालूच ठेवायचे, अशा पण गोष्टी नाही आहेत. पहिल्या 1, 2, 3 अटेम्प्टमध्ये आपल्याला ॲटलिस्ट प्रिलिम्स निघाली पाहिजे. जर निघत नसेल तर कुठेतरी विचार करायला पाहिजे, आपण थांबायला पाहिजे की काहीतरी गडबड आहे किंवा आपलं काही चुकतंय का. UNIQUEचे सर असतील किंवा आपले मित्र असतील, आपले सिनियर्स असतील, खूप लोक सांगायला येतं. या बाबतीत तुम्ही स्वार्थी व्हा, स्वतःहून जाऊन विचारा, त्यांनी हाकल्यानंतरी विचारा की हे कसं केलं, हे कसं केलं, कारण का त्यातूनच आपल्याला पुढे जायचंय, हे लक्षात ठेवा. आणि सरांनी मला इथे बोलवलं म्हणून thank you so much sir. आणि इंटरव्ह्यूला मला सरांचा खूप जास्त फायदा आला. unique academy असेल, तुकाराम जाधव सर असेल, thank you so much आणि thank you सगळ्यांना.